आज ही सोलाण्याची आमटी बनवणार आहे. यासाठी तुरीच्या शेंगा सोलल्या, त्यातले हे दाणे, 2 कांदे गॅसवर भाजायला ठेवलेले आहेत. आता हे कांदे चांगले भाजलेत. कढईमध्ये आपण आता बाकी मसाला भाजून घेऊ. अगोदर धने भाजून घ्यायचे. थोडं तेल टाकते. धने भाजून झाल्यावर आता खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं आता चांगलं भाजून झालंय, याला काढून घेते. आता हिरवी मिरची ही बघा, आता तड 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 उडते मग, इथं आपण आता काढून घेऊ आपण. यानंतर तो कांदा काळा केला होता ना, त्याला आपण तेलात भाजून घेऊ. आता हे दाणे स्वच्छ धुवायचे आणि या कढईमध्ये भाजून घ्यायचे. त्या तेलाच्या कढईमध्ये याला असं छान भाजून घ्यायचं. भाजल्यामुळं चव छान लागते आमटी. आता आमटीच्या मसाल्यासाठी भाजलेले धणे, खोबरं, हिरवी मिरची, कांदा, लसूण आणि कोथिंबीर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आपण. हा मसाला आता बारीक झालाय. यानंतर हे भाजलेले सोलाणे ना, याला बारीक करून घेऊ. हे बघा, आता सोलाणे पण बारीक करून घेतले. जास्त पेस्ट नाही करून घ्यायची, पाणी टाकून नाही त्याला हे करायचं, भरडल्यासारखं करायचं. आता कढई गरम झाली की त्यात मसाला टाकू. हे बघा, मसाला कढईत टाकलाय. आता थोडंसं तेल टाकायचं आणि याला चांगलं परतून परतून घ्यायचं. यानंतर यात थोडीशी हळद आणि हा काळा मसाला टाकायचा, त्यावर तेल आणि आता याला अजून थोडा वेळ परतून घेऊया. आता हा आपला मसाला चांगला परतून झालाय, तेल सुटले त्याला. आता यामध्ये ते बारीक केलेले सोलाणे टाकूयात. आता हे चांगलं परतून घ्यायचं.
यानंतर यात पाणी टाकायचं. हे बघा, आता आपल्याला केवढी आमटी करायची त्यानुसार पाणी टाकायचं, घट्ट पातळ बघून. यानंतर यात चवीनुसार मीठ. बस, आता याला छान उकळी येऊ द्यायची. आता आपली ही भाजी उकळली. सोलाण्याची भाजी किंवा सोलाण्याची आमटी गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीवर चुरून खाल्ली की खूप मस्त लागते. अशा ह्या ज्या पारंपरिक भाज्या आहे ना, ह्या करून खायलाच पाहिजे. तुम्ही पण अशी रेसिपी करून बघा. तुम्ही पण माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.